नमस्कार, आज आपण जाणार आहोत मराठ्यांच्या पराक्रमाचा साक्षीदार असलेल्या मर्दनगडावर. येथे येण्यासाठी आपल्याला गोवा राज्यातील फोंडा येथे असलेल्या जुन्या बसस्थानकापासून अवघ्या 5 ते 6 मिनिटाच्या अंतरावर सरस्वती मातेचे मंदिर आहे. याच मंदिराच्या बाजूने सरळ चालत आल्यावर 5 ते 7 मिनिटाच्या अंतरावर आपणास वन विभागाने बांधलेली वेस दिसते. त्याच वेशीतून सरळ पुढे आल्यावर मळलेली वाट आपणास सरळ मर्दनगडाच्या माथ्यावर घेऊन जाते आणि दुसरा मार्ग आहे तो फोंड्याकडून ढवळी चौकाच्या अगोदर आपणास मर्दनगडवर जाणारा फलक नजरेत पडतो. त्याच वाटेने आपण सरळ गडाच्या माथ्यावर पोहोचू शकतो. फोंडा कोट, फोंडा महाल, फार्मागुडी म्हणजेच फोंडा किल्ला हा मधोमध भुईकोट असल्याने व लढाईत किल्ल्याचे मोठे नुकसान झाले होते. त्यावर शत्रू सहज हमला करू शकतो, म्हणून पोर्तुगीजांच्या हल्ल्यानंतर 6 डिसेंबर 1683मध्ये संभाजी महाराजांनी मराठ्यांसाठी टेरणी बुरुज म्हणजेच फोंड्याच्या उंच डोंगरावर मर्दनगड हा नवीन किल्ला बांधण्याचा आदेश दिला. मर्दनगड बांधण्यासाठी फोंडा किल्ल्यावरून फोंडा किल्ल्याचे दगड वाहून नेण्यात आले होते. गोव्यातील एकमेव उंच शिखरावर छत्रपती संभाजी महाराजांनी बांधलेला किल्ला होता. या गडावर ज्याचे राज्य तोच संपूर्ण गोव्यावर राज्य करू शकेल अशी या गडाची ख्याती होती. या गडामुळे मराठ्यांनी पोर्तुगीजांना सळो की पळो करून टाकले होते. म्हणूनच पोर्तुगीजांचे मर्दन करणारा मर्दनगड अशी याची ख्याती होती. 1680मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर गोव्यातील पोर्तुगीजांनी फोंडाकोट मिळवण्यासाठी भरपूर प्रयत्न केला, मात्र ते त्यात यशस्वी झाले नाहीत. पण 1683मध्ये पोर्तुगीजांनी फोंड्या किल्ल्याचा ताबा घेण्यासाठी नाईक नावाच्या मराठा किल्लेदाराला लाच दिली आणि पोर्तुगीज विजराई कोंडी डी अल्वोर याने किल्ल्याचा ताबा मिळवला. छत्रपती संभाजी महाराज त्यावेळी राजापूर येथे मुक्कामास होते. ही बातमी छत्रपती संभाजी महाराज कळताच ते ताबडतोब आपल्या सैन्यासह गोव्यातील डिचोलीकडे रवाना झाले. त्यावेळी त्यांच्याबरोबर येसाजी कंग व कृष्णाजी कंग हे सरदार व औरंगजेबाचा मुलगा अकबर म्हणजे मुअज्जम देखील होता.
अकबरकडून महाराजांनी 900 सैनिक मागितले. पोर्तुगीज गव्हर्नर जनरल कोंडी दी अल्वर व पोर्तुगीज सैन्यावर मराठा सैन्य मोठ्या जोशात तुटून पडले. हे पाहून पोर्तुगीज गव्हर्नर म्हणजेच युजराई युद्धातून पळून गेला. फोंडा किल्ल्याच्या युद्धात व पोर्तुगीजांना मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या निधनानंतर जून 1755 रोजी पोर्तुगीजांनी मर्दनगडावर हल्ला केला. गव्हर्नर जनरल कोटी दे अल्वा याच्या नेतृत्वाखाली पोर्तुगीजांनी रासोल किल्ल्यावरून जुवारी नदीतून बोटीत टाकून लांब पल्ल्याच्या तोफा समांतर असलेल्या टेकडीवर चढविल्या व तेथून तोफाचा भडीमार केला. त्यावेळी येसाजी राम हुपरीकर नावाचा मराठा सेनापती मर्दनगडाचा किल्लेदार होता. किल्लेदाराने गनिमी कावा केला. किल्ला रिकामा करून खाली उतरण्याचे नाटक केले व जंगलात लपून अचानक 200 मावळ्यांनी पोर्तुगीजांना कापून काढले. या लढाईत पोर्तुगीजचा एकमेव गव्हर्नर जनरल म्हणजेच विजराई कोदी दी अल्वा मारला गेला व ही लढाई संख्याबळ कमी असतानाही मराठ्यांनी पोर्तुगीजांचा दारुण पराभव केला होता. मराठ्यांच्या सत्तेचे प्रतीक व पोर्तुगीजांना मोठे डोकेदुखी म्हणजेच मर्दनगड हा किल्ला भुईसपाट करणे पोर्तुगीजांचे प्रमुख ध्येय होते. 17 मे 1763ला पोर्तुगीजांनी एक मोठी खेळी केली. त्यांनी गोव्यातील काही लोकांना लालच देऊन फितूर केले. पोर्तुगीजांनी किल्ल्यातील काही अधिकाऱ्यांना लाच दिली. तसेच सोंदेकर राजाचे सैन्य, फोंड्याचे सरदेसाई, सावंतवाडीचे भोसले यांनी पाठवलेले सैनिक यांचाही पोर्तुगीजांना मोठा सहकार्य लाभले आणि शेवटी छत्रपती संभाजी महाराजांनी बांधलेल्या मर्दनगड 14 दिवसाच्या भयंकर लढाईत पोर्तुगीजांच्या हाती आला. त्यानंतर मराठ्याच्या पराक्रमाची साक्षी असलेला हा किल्ला पोर्तुगीजांनी सतत 20 ते 25 दिवस तोफेच्या माऱ्याने संपूर्ण उद्ध्वस्त करून टाकला व त्याचे चिरे, पूल, रस्ते बनवण्यासाठी वापरण्यात आणले होते. सध्या गडावर शिवप्रेमींनी एका चौथऱ्यावर साफसफाई करून दगडी चिरे एकमेकावर रचून दिवाबत्ती लावण्यासाठी एक निशाणी तयार करून ठेवलेली आहे. आजूबाजूला भगवे ध्वज झाडावर बांधलेले आपल्या नजरेत पडतात.
आज देखील मर्दनगडाच्या वाटेवर व गडाच्या माथ्यावर बांधकामाचे अवशेष आपल्याला आपल्या पूर्वजाच्या पराक्रमाच्या शौर्याच्या गाथा सांगतात. शक्यतो गडावर जाताना एखाद्या माहितीगारास बरोबर घेऊन गेलेले बरे, कारण गडावर जाणारी मळलेली पायवाट कित्येक ठिकाणी झाडाच्या पाल्यापाचोळ्यामुळे नजरेत पडत नाही. त्यामुळे आपण जंगलात भटकण्याची शक्यता अधिक आहे. कदाचित शिवप्रेमींनी गडावर जाणाऱ्या मार्गावर निशाणे लावले देखील असतील, पण त्या हवेने किंवा पावसाने नाहीसे झालेल्या आहेत.
गोवेकरांना, फोंडेकरांना एक नम्र विनंती आहे की छत्रपती संभाजी प्रेमी, शिवप्रेमी, स्वराज्यप्रेमी एकता या जंगलात भटकू शकतो. म्हणून एक कळकळीची विनंती आहे की मार्गावर रिबीन किंवा अशा खुणा करा, जेणेकरून सर्वसाधारण शिवप्रेमी गडावर येऊ शकतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराया.